Guys, Speak English with Prisha चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रोज वापरली जाणारी सर्वात सोपी इंग्लिश वाक्य. एक, Why are you looking so sad? Why are you looking so sad? तू एवढा दुःखी का दिसतो आहेस? नेक्स्ट सेंटेन्स आहे, The road is too narrow for car. The road is too narrow for car म्हणजे रस्ता गा गाड्यांसाठी खूप अरुंद आहे. रस्ता गाड्यांसाठी खूप अरुंद आहे. I will come if necessary. I will come if necessary. गरज असल्यास मी येईन. गरज असल्यास मी येईल. नेक्स्ट सेंटेन्स आहे, Why why are you so tired today? Why are so tired today? तू आज एवढा का थकलेला आहेस? Why are you so tired today? तू आज एवढा थक का थकला आहेस? All workers are on strike. All workers are on strike. सर्व कामगार संपावर आहेत. सर्व कामगार संपावर आहेत. नेक्स्ट सेंटेन्स आहे guys, He will be come. He will be come. तो येईल. He will be come. तो येईल. कम म्हणजे काय? येणे. He will be come. तो येईल. नेक्स्ट सेंटेन्स आहे guys, All seats are sold out. Sold out म्हणजे काय? विकले. All seats are sold out म्हणजे सर्व जागा विकल्या गेल्या आहेत. सर्व जागा विकल्या गेल्या आहेत. Trains are running as per schedule. Trains are running as per schedule म्हणजे काय? वेळापत्रकानुसार ट्रेन धावत आहेत. शेड्यूल म्हणजे काय? वेळापत्रक. रनिंग म्हणजे काय? धावणे. धावत आहे. Trains are running as per schedule. What are you trying to do? What are you trying to do? तू काय करण्याचा प्रयत्न करतो आहे? तू काय करण्याचा प्रयत्न करतो आहे? What are you trying to do? Try म्हणजे काय? प्रयत्न करणे. ट्राय म्हणजे काय गाईज? प्रयत्न करणे. नेक्स्ट सेंटेन्स आहे, Do you have any questions? Do you have any questions? Do you have any questions? तुझे काही प्रश्न आहेत का? तुझे काही प्रश्न आहेत का? क्वेश्चन्स म्हणजे काय? प्रश्न. नेक्स्ट सेंटेन्स आहे guys, Do whatever you like. Do whatever you like. आपल्याला आवडेल ते करा. Do whatever you like. आपल्याला जे आवडतं ते तेच करा असं म्हणतो ना आपण, तेव्हा काय म्हणायचं? Do whatever you like. Do whatever you like म्हणजे काय? आपल्याला आवडेल ते करा. Do you hear something? Do you hear something? तुला काही ऐकू येत आहे का? तू काही ऐकले आहे का? दोन्ही पण दोन्हीपैकी कुठलंही आपण वाक्य म्हणू शकतो. Do you hear something? तू काही ऐकले का हे पण म्हणू शकतो किंवा तुला काही ऐकू येत आहे का हे पण आपण सेंटेन्स बोलू शकतो. Do you hear something? Next sentence आहे guys, Do you know really? Do you know really? तुला खरोखर माहीत आहे का? नो म्हणजे माहीत असणे. Do you know really? Really म्हणजे खरोखर. Do you know really म्हणजे काय? तुला खरोखर माहीत आहे का? तुला खरोखर माहीत आहे का? Do you know how to drive car? Do you know how to drive car? तुला कार कशी चालवायची हे माहीत आहे का? ड्राईव्ह म्हणजे काय? चालवणे. Do you know how to drive car? तुला कार कशी चालवायची हे माहीत आहे का? नो म्हणजे माहीत असणे, हाऊ म्हणजे कसा, कशी, कसे. नेक्स्ट सेंटेन्स आहे Do you know what he said? Do you know what he said? तो काय म्हणाला हे तुला माहीत आहे का? तो काय म्हणाला हे तुला माहीत आहे का? Do you know what he said? तो काय म्हणाला हे तुला माहीत आहे का? सेड म्हणजे काय? म्हणणे. म्हणाला, तो काय म्हणाला हे तुला माहीत आहे का? Do you know what he said? Do you know who they are? Do you know who they are? ते कोण आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? Do you know who they they are? ते कोण आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? Do you know म्हणजे काय? ते कोण आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? Do you know म्हणजे काय? माहीत आहे का? I have a lot of money. I have a lot of money म्हणजे काय? माझ्याकडे भरपूर पैसा आहे. I have a lots of money. माझ्याकडे भरपूर पैसा आहे. अ लॉट्स ऑफ म्हणजे काय? भरपूर. I have माझ्याकडे, मनी पैसा. What are looking? What are looking? तू काय पाहत आहेस? What are looking? तू काय पाहत आहेस? लुकिंग म्हणजे पाहणे. What are looking? तू काय पाहत आहेस? नेक्स्ट सेंटेन्स आहे guys, Did you have food? तू खाल्ले का? Did you have food? तू काही खाल्ले का? Did you have any food म्हणतं काही खाल्ले का? Did you have food? तू खाल्ले का? नेक्स्ट सेंटेन्स आहे guys, Why do you sulk? Why do you sulk म्हणजे काय? तू का रुसली आहे? सक म्हणजे काय? रुसणे. Why do you sulk? तू का रुसली आहेस? तू का रुसली आहेस? Why do you sulk? Why do you sulk? Why don't you talk with you me? Why don't you talk with me? तू माझ्याशी का बोलत नाही? Why don't you talk with me? तू माझ्याशी, माझ्यासोबत का बोलत नाही? Why are you angry with me? Why are you angry with me? म्हणजे काय? तू माझ्यावर का रागवली आहेस? अँग्री म्हणजे काय? रागावणे. Why are you angry with me? माझ्यावर का रागवली आहे? तू माझ्यावर का रागवली आहेस? आपण क्वेश्चन करतोच ना कोणाला, तू माझ्यावर का रागवली आहे? त्यावेळेस आपण इंग्लिशमध्ये हे वाक्य सेंटेन्स बोलायचं. I will not talk to you. मी तुझ्याशी बोलणार नाही, मी तुझ्यासोबत बोलणार नाही. I will not talk to you. I will not talk to you. मी तुझ्याशी बोलणार नाही. I will not talk to you. Please give me one more cup of tea. आपण कोणाला म्हणतो ना की मला अजून एक कप चहा देशील का? तेव्हा काय म्हणणार आपण? कृपया मला आणखी एक कप चहा द्या. ते इंग्लिशमध्ये काय बोलणार? Please give me one more cup of tea. Please give me one more cup of tea.
आपण विनंती करू शकतो ना, कृपया. I forget your mobile number. I forget your mobile number. मी तुझा मोबाईल नंबर विसरलो. Sorry, I forget your mobile number. माफ करा, मी तुझा मोबाईल नंबर विसरलो. असं आपण बोलायचं इंग्लिशमध्ये. I forget your mobile number. मी तुझा मोबाईल नंबर विसरलो. कुठलीही वस्तू विसरली असेल ना, तर ते मोबाईल नंबरच्या जागेवर आपण ते टाकायचं. म्हणजे I forget your pen. मी तुझा पेन विसरलो आहे असं. I don't want to go outside. मला बाहेर नाही जायचं. I don't want to go outside. Go outside म्हणजे काय? बाहेर जाणे. आउटसाईड म्हणजे बाहेर. I don't want to go outside. मला बाहेर नाही जायचे. गाईज, व्हिडिओ आवडल्यास नक्की सांगा कॉमेंटमध्ये. I miss my childhood days so much. मला माझे बालपणीचे दिवस खूप आठवतात. I miss my childhood days so much. मला माझे बालपणीचे दिवस खूप आठवतात. I miss my childhood days so much. मला माझे बालपणीचे दिवस खूप आठवतात. चाइल्डहुड म्हणजे काय? बालपण. चाइल्डहुड बालपण. मिस म्हणजे काय? आठवणे. गाईज, व्हिडिओ आवडल्यास कॉमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye so much.